मत करू नका. मेजा खालून मेजावरून द्रव्य कुणाचे लुटू नका. मीच विनविते हात जोडून अभिवादन मत करू नका. 75 वर्षाचे स्वातंत्र्य झाले, भ्रष्टाचारचा राक्षस मात्र वाढतच आहे.
Low power.
चिरीमिरी दिल्याशिवाय आणि घेतल्याशिवाय काम होत नाही. देश लुटून परदेशात मजा करणारे शहीदांचे बलिदान विसरले. तुका म्हणे देती घेती तेही नरकी जाती, ही शिकवण देश विसरत चालला आहे. लायक उमेदवार बाजूला आणि नालायक सर्वात पुढे. कारण भ्रष्टाचार भ्रष्टाचार हा शिष्टाचार होण्या अगोदर त्याला गाडायलाच हवे.
Low power.
नमस्कार मित्रांनो, मीही कृष्णा तूही कृष्णा या उपक्रमात मी दिव्या सचिन पाटील, इयत्ता तिसरी, शाळा गडखांब, भ्रष्टाचारची हंडी फोडण्यासाठी आवाहन करीत आहे.
Bluetooth disconnected.
भले येवो किती संकट, काळ आता थांबणार नाही. नवा कृष्णा येत आहे, भ्रष्टाचारची हंडी फोडण्याशिवाय राहणार नाही.
Low power.
भले येवो किती संकट, काळ आता थांबणार नाही. नवा कृष्णा येत आहे, भ्रष्टाचारची हंडी फोडण्याशिवाय राहणार नाही. मी कृष्ण म्हणून शपथ घेतो की मी कृष्ण म्हणून शपथ घेतो की भ्रष्ट मार्गाने जीवन व्यवहार करणार नाही व इतरांनाही करू देणार नाही. मी ही कृष्णा, मी ही कृष्णा. तो देशाचा मालक देशात पूजला जातो. विद्वान मात्र घर, दार, देश, राज्य सर्वत्र पूजला जातो. विद्वान मात्र घर, दार, देश, राज्य सोबत सर्वत्र पूजला जातो.
नाही ग, 2025, 150 वर्षापूर्वी.
150 वर्षापूर्वी गौतम बुद्ध म्हणाले, सर्व दुःखाचे मूळ अज्ञानात आहे.
सर्व
150 वर्षापूर्वी महात्मा फुले म्हणाले, मती विद्येविना मती नीती गती गेली. 100 वर्षापूर्वी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले,
ज्ञान हे
ज्ञान हे वाघिणीचे दूध आहे, जो पिल तो गुलगुलेशिवाय राहणार नाही.
सर्व साक्षर
सर्व साक्षर होऊया, अज्ञानाला हरूया.
साक्षर.
साक्षर भारत समर्थ भारत यांचा जयघोष करूया.
मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, मीही कृष्णा तूही कृष्णा या उपक्रमात मी दीक्षा विनोद बिडाळे, इयत्ता पहिली, शाळा गडखांब,
या उपक्रमात मी आवाहन करतो की ज्ञानाची हंडी फोडण्यास, ज्ञानाची हंडी.
आवाहन करते ज्ञानाचे फोडण्यासाठी सर्वांना आवाहन करते. भले हो किती संकट, काळ आता थांबणार नाही, काळ आता थांबणार नाही. नवा कृष्ण येत आहे, अज्ञानाची हंडी फोडण्याशिवाय राहणार नाही, राहणार. सणाचाने हाती खाणे आणि मसानाचाने एकीकडे धन्यवानाचे घरात अतिपोषण, मुले मुले स्थूल होत आहे. एकीकडे धन्यवानाच्या घरात अतिपोषण, उघड्यावरचे शिडे अन्न शोधत नरिंगी नारायणचे पाठ आणि पोट एका सारखडे शरीर, कंगालेले शरीर घेऊन जगण्यासाठी केविलवाणी धडपड करत आहे, केविलवाणी धडपड करत आहे. या लग्न समारंभ, वाढदिवसाच्या कार्यक्रमात महागडे मिष्टान्न पूर्ण न खाल्ल्याने कचरापेटी टाकणाऱ्या धन्यवांना एक वेळ हो, फक्त एक वेळ, एक वेळ उघड्यावरचे शिडे अन्न शोधणाऱ्या बालकांना समोर ठेवा आणि अन्न वाया घाला. नमस्कार मित्रांनो, मी कृष्ण तूही कृष्ण या उपक्रमात मी दुर्गा गणेश पाटील, इयत्ता चौथी, शाळा गडखांब, कुपोषणाची हंडी फोडण्यासाठी आवाहन करत आहे, आवाहन करत आहे. भले येवो किती संकट, भले येवो किती संकट, काळ आता थांबणार नाही, काळ आता थांबणार नाही. नवा कृष्ण येत आहे, कुपोषणाची हंडी फोडण्याशिवाय राहणार नाही, फोडल्याशिवाय राहणार नाही. मी कृष्ण, मी कृष्ण.
आग आहे तर मुलगी बाग आहे, मुलगा वंशाचा दिवा तर मुलगी पंथी आहे, मुलगा वंशाचा दिवा तर मुलगी पंथी आहे. मुलगा गंध असेल तर मुलगी सुगंध आहे, मुलगा गंध असेल तर मुलगी सुगंध आहे. तरी देखील मुलगा हवा हा हट्ट कशासाठी? मुलगा वृद्धाश्रमाचे कारण ठरतो, तरी मुलाचा हट्ट कशासाठी? मुलगी हात देईल, साथ देईल आणि खांदाही देईल. तर सांगा सांगा मित्रांनो, मुलगी का होते नकोशी, का होते स्त्री गर्भाची हत्या? मुलगी डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर, राष्ट्रपती, पंतप्रधान होऊ शकते, सासर व माहेर दोघांचा उद्धार करू शकते. तर सांगा सांगा मित्रांनो, स्त्री गर्भाची हत्या कशासाठी? हे थांबायला हवे, जरूर थांबायला हवे, कारण देवकीचा आठवा पुत्र समोर उभा आहे. नमस्कार मित्रांनो, मीही कृष्ण तूही कृष्ण या उपक्रमात मी पिंकी संजय जोगी, इयत्ता चौथी, शाळा गडखांब, स्त्री भ्रूण हत्येची हंडी फोडण्यासाठी सर्वांना आवाहन करत आहे. भले येवोत किती संकट, भले येवोत किती संकट, काळ आता थांबणार नाही, काळ आता थांबणार नाही. नवा कृष्ण येत आहे, हंडी स्त्री हत्येची फोडल्याशिवाय राहणार नाही, फोडल्याशिवाय राहणार नाही. मी कृष्ण, मी कृष्ण. हाती घोडा पालखी, हाती घोडा पालकी. मी कृष्णास मारून शपथ घेतो की मुलगा मुलगी असा भेद न करता स्त्री भ्रूण हत्या करणार नाही व इतरांनाही करू देणार नाही. मी कृष्ण, मी कृष्ण.
डॉक्टर वाढले तसे रुग्णही वाढले, तज्ञ वाढले तशा समस्याही वाढल्या, भक्त वाढले तशा भोळ्या भक्तांना फसवणारे भोंदू बाबा देखीलच वाढले. सावध राहा मित्रांनो, सावध राहा. श्रद्धा बाळगा, अंधश्रद्धा नको. ज्ञान, विज्ञान आणि वैज्ञानिक दृष्टिकोन हे सुखाचे मार्ग आहेत. नमस्कार मित्रांनो, मीही कृष्ण तूही कृष्ण या उपक्रमात मी ऋषी रवींद्र पाटील, इयत्ता दुसरी, शाळा गडखांब, हंडी अंधश्रद्धेची फोडण्यासाठी आवाहन करत आहे. भले आज किती संकट काळ आता थांबणार नाही. भले आज किती संकट काळ आता थांबणार नाही. नवा कृष्ण येत आहे. हंडी अंधश्रद्धेची फोडण्याशिवाय राहणार नाही. कृष्ण हाती घोडा पालखी. जय कन्हैया लाल.
हटके मटके झटके मारे हैं, तू आज शोला तो हम भी फुवारे हैं, तू आसमां पे है तो चांद तारे हैं हम। हटके मटके झटके मारे हैं, तू आज शोला तो हम भी फुवारे हैं, तू आसमां पे है तो चांद तारे हैं हम। चाहे दम निकले ये दम है, कसम तेरी कसम, तुझे आज छोड़ेंगे ना हम।
N S F F Abhishek.
Much गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. देखो अरे देखो कहीं ऐसा न हो जाए, चोरी करे माखन तेरा जिया भी चुराए. ऐसे न बहुत बोलो, मत ठुमक ठुमक डोलो, चिल्लाओगी तब गोरी जब उलट देगा गोरी, गगरी आगे पीछे डगरी रे. ये मटकी तोड़ रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे.
N S F F Abhishek.
जाने क्या करता अगर होता कहीं गोरा, जाके जमुना में जरा शक्ल देखे छोरा.
बिंदिया चमकाती रस्ते में आजा, मंचला भी है गोकुल का राजा.
पड़ जाए नहीं पाला राधा से.